गाडगेनगर, शेगाव नाका, कठोरा नाका, welcome point तसेच संपूर्ण शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण कारवाई येथील हॉकर्सची पर्यायी व्यवस्था होईपर्यंत थांबविण्याबाबत स्वाभिमान हॉकर्स युनियनच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आलं. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून गाडगेनगर, शेगाव नाका, कठोरा नाका, welcome point येथील हॉकर्स व्यावसायिक आपला व्यवसाय या ठिकाणी करतात. अद्यापही महानगरपालिकेने कुठलेही हॉकर्स झोन खाऊगल्ली येथील हॉकर्स व्यावसायिकांना उपलब्ध करून दिली नाही, ज्यामुळे त्यांच्यावर वेळोवेळी अतिक्रमण विभागाची कारवाई होत असते. या कारवाईमुळे हॉकर्स व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच नुकत्याच शाळा कॉलेज सुरू झाले आहेत. शाळकरी मुलांचे शाळेची फी तसेच आणि त्यांचा इतर खर्च हॉकर्स व्यावसायिकांच्या पुढे उभा ठाकला आहे. हॉकर्स व्यावसायिकांनी काय करावं हा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर आहे. काही गैरवर्तन करणाऱ्या हॉकर्समुळे संपूर्ण हॉकर्सला कारवाईला सामोरे जावं लागतं. एका हॉकर्सच्या गुन्ह्याची शिक्षा संपूर्ण हॉकर्स व्यावसायिकांना मिळत आहे. तसेच नुकतेच वृत्तपत्रात बातमी प्रसारित झाली आहे की हॉकर्स व्यावसायिकांचे जप्त केलेले सामान स्क्रॅप करणार आहे. त्यामुळे आणखीनच भीतीचे वातावरण हॉकर्स व्यावसायिकांमध्ये पसरलं आहे. फेरीवाला धोरण दोन हजार चौदा याचं उल्लंघन असून ही कारवाई योग्य नाही. जोपर्यंत येथील नागरिकांना हॉकर्स झोन उपलब्ध होत नाही, भाजी मार्केट उपलब्ध होत नाही, तोपर्यंत येथील हॉकर्स व्यावसायिकांवरील अतिक्रमणाची कारवाई थांबवण्यात यावी, असे निवेदनाच्या माध्यमातून हॉकर्स असोसिएशनने मनपा आयुक्तांना विनंती केली आहे. यावेळी स्वाभिमान हॉकर्स युनियनचे जिल्हाध्यक्ष गणेश मारोडकर, शहर फेरीवाला समिती सदस्य दिगंबर कोरडे, सारिका गणेशराव राऊत, वंदना शिरभाते, संदीप भुयार तसेच अनेक फेरीवाले यावेळी उपस्थित होते.
स्वाभिमान हॉकर्स युनियन शहर अध्यक्ष. आज Amravati शहरामध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून जे अतिक्रमण विभागाची गरीब हॉकर्सवर जी कारवाई सुरू आहे, जे अन्यायकारक कारवाई सुरू आहे, त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही निवेदन देण्यासाठी मॅडमकडे आलेलो आहोत. आज Amravati शहरातील हॉकर्सचा माल जप्त करून क्रॅप करण्याच्या गोष्टी करत आहेत, त्यांना तोडण्याच्या गोष्टी करत आहे. हा हॉकर्सवर होणारा अन्याय आहे आणि हा अन्याय हॉकर्स युनियन कधीही कधीही बर्दाश्त करणार नाही. आज फक्त निवेदनसाठी हे स्वरूप आहे, उद्या आंदोलन करण्याची देखील आमची तयारी आहे. आज आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. अगर आम्हाला न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि ज्या थरावर जायचं काम पडलं त्या थरावर करू, कारण आमच्याकडे रोजगाराचं कुठलंही साधन नाही. Amravati जिल्ह्यामध्ये कुठली फॅक्टरी नाही, इंडस्ट्रीज नाही, फक्त रोजगारच त्याचा रोजगारच त्याच्या परिवाराचा भरण पोषण्याचं एक साधन आहे आणि ते साधनच महानगरपालिका त्याच्यापासून हिरावून घेत आहे. हा या गरिबांवर होणारा अन्याय आहे. म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि वाचा फोडण्यासाठी महानगरपालिकेने अद्याप कुठली हॉकर झोन निर्मित केले नाही. दोन हजार चार पासून चौदाचे चौदा हॉकर झोन दाखवत आहे, परंतु एकही कामाचा नाही. महानगरपालिकेनेच जे मोठे मोठे जे जागा होते मेन चौकातल्या ते विकण्याचं काम केलं, पण हॉकर झोन निर्माण करण्याचं काम नाही केलं. अगर तिथे हॉकर झोन निर्माण केले असते तर आज आमच्यावर वेळ आली नसती. आज महानगरपालिकेने आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर आम्हाला मरण्याची परवानगी द्यावी.